हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आता मी एकदम छान रेडी झाली आहे. मी तुम्हाला माझा आउट आउटफिट दाखवते. तर असं मी असं छान असं रेडी झाली आहे. तर हे पण सांगते की मी का बरं रेडी झाली आहे. माझ्या स्कूलमध्ये cultural program असणार आहे सोलो डान्सचा.
हम्म.
हे सगळं आम्हाला स्वतःला मार्क्स वगैरे नाही भेटणार. आमचं कसं रेड ब्लू येलो ग्रीन आहे, तर हाऊस वाईज आम्हाला मार्क्स भेटेल, ते छान डान्स करेल ते. हां, तर आता असं छानसं रेडी झाली आहे. तर मी चंद्रा सॉन्ग चंद्रा सॉन्ग करणार आहे.
हम्म.
पॅरेंट्स तर तिथं अलाउड नाहीत, पण तिथं मोबाईल घेऊन जाणार आहे, सगळी व्हिडिओ काढणारच ना, म्हणून ना व्हिडिओ काढणार, पण त्याचा आवाज म्यूट करा, कारण मो म्हणजे व्हिडिओला कॉपीराईट येतो ना, म्हणून आम्ही कट करणार, म्हणजे कट नाही करणार व्हिडिओला, फक्त आवाज कट करणार. बाकी तुम्ही डान्स बघू शकता.
<laughs> आवाज म्यूट करणार व्हॅल्यूम त्याचा.
हां, म्यूट करणार. तर चला आता जाते मी डान्सची सगळं तयारी करते.
आता साडेसहा वाजलेत है ना?
आणि थोडं मी माझ्या फ्रेंड्सचं डान्ससुद्धा दाखवते, अगर त्याला कॉपीराईट नाही आलं तर. हां, तर चला आता
हा चला, बाय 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 बाय. छान डान्स करा, ऑल the best.
सगळं कॉस्ट्युम, कोरिओग्राफी आणि एक्सप्रेशन्सच्या मागचं.
हा सगळं तिचंच आहे. <laughs> ठीक आहे, चल.
चला आता.
हां, मयुरी तर सकाळी सकाळी स्कूलला गेली, साडेसहालाच गेली. आणि त्याचे खूप प्रोग्रॅम आहेत आणि दोन ह्याच्यात त्यांनी पार्टिसिपेट केले मयुरीने, डान्स आणि दुसरं काहीतरी आहे त्याच्यामध्ये. आणि आता ती घरी येईलच लवकर, तिला ड्रेस चेंज करायला येणार आहे. जवळच स्कूल आहे, असं काही लांब नाही, त्यासाठी ती बॅग घेऊन नाही गेली. आणि तिची पप्पाच आणायला जातील आणि सोडायला जातील, त्याचं काही टेन्शन नाही. आणि आता मी स्वयंपाक करून घेते लवकर लवकर. आणि असं सकाळी मस्त तयार झाली एकदम नऊवारी वगैरे. ती रेडीमेडच नऊवारी तिला घेतलेली एकच आहे, तीच बिचारी खूप वेळेस घालती माहिती आहे का. ती बोलते आई मला साडीची नऊवारी तर नेसव, पण सकाळी किती घाई घाई असते ना, कसं नेसवणार बरं मी, किती कामं असतात, अजिंक्यचा नाश्ता वगैरे काय काय सांगू आता तुम्हाला. बायकांना तर माहिती आहे केवढी सकाळी रात्री दुपारी सगळी कामच काम आहेत, काय करणार आता. ती गेली आता, आता येईल लवकर येईल, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते फटाफट, आहे की नाही. <laughs> आणि मी की नाही कशाची भाजी बनवणार ते आज सांगते तुम्हाला. हरभऱ्याची भाजी बनवणार. आणि आमच्या मराठवाड्यात एवढी फेमस आहे ना हरभऱ्याची भाजी, काय सांगू तुम्हाला, आणि एवढी टेस्टी लागते ना. आणि ती दरवर्षी मला ना मुंबईला असून सुद्धा भेटतेच भाजी. आणि मी सगळ्यांना सांगते, माझ्या मामीला, मावशीला, गावाकडे काकूला वगैरे चुलतीला की मला थोडी तरी भाजी द्याच बाबा. आणि आम्ही कंटिन्यू ह्या दिवसात की नाही भाजी खातो, ह्या दिवसातच भेटते बरं का हरभऱ्याची भाजी. म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगते थोडंसं.
हरभऱ्याचं झाड असतं ना आपलं, म्हणजे हरभऱ्याची डाळ, चना डाळ, त्याचं झाड किती छोटंसंच असतंय ना, तर त्या झाडाची की नाही वरची की नाही एकदम कवळी कवळी पानं असतात ना, ती तोडायची असतात आणि त्याची की नाही भाजी करायची, म्हणजे उन्हामध्ये छान सुकवायचं त्याला आणि हाताने चोळायची, नाही तर अख्खी पानंही तुम्ही ठेवू शकतात, असं काही नाही, बारीक पण करू शकता त्याला आणि अख्खी पानं सुद्धा. तर अशी भाजी आणि एवढी छान लागते ना, पण ते झाड असेल त्याची वरची छोटी छोटी कवळी पानं तोडायची असतात बरं का. आणि खूपच कठीण काम आहे ते, माहिती आहे का. आणि ह्या दिवसात ती आंबट भाजी असते ना, पूर्ण हे हात असतात ना पूर्ण असे सोलून निघतात माहिती आहे का, म्हणजे पूर्ण ड्राय होतात हात.
काय
आणि ती खूप आंबट असते भाजी, मग त्याला छान सुकवायचं आणि सहा सहा महिने सुद्धा ती भाजी राहते. अशी ही भाजी तुम्हाला दाखवते मी. आणि आता जाते किचनमध्ये आणि लवकर लवकर स्वयंपाक करून घेते. आणि ही भाजी मला कुणी दिली होती ते सुद्धा सांगते तुम्हाला. माझी भाऊजाई आहे सारिका, तिने मला आता दिवाळीला ती गावी गेली होती ना, तर ती ती भाजी घेऊन आली आणि ताई म्हणली थोडी तुम्हाला ठेवा. मग आता माझे वडील जातील गावी, पुन्हा सासूबाई पण आता जाणारच आहेत, त्या राहतच नाही, तर आता त्या रिलेटिव्हच्या घरी गेले, त्यासाठी तुम्हाला चार पाच दिवसापासून त्या दिसत नसतील. आता त्या येतील, त्यांना पण जायचंय गावी, मग पप्पासोबत जाणार आहेत माझ्या. तर पप्पाला अजून सांगेल की मी तो फोन करून सांगेल माझ्या मावशीला मामीला की माझ्यासाठी ही भाजी ठेवा बाबा, मला द्या, कारण आम्हाला सगळ्यांनाच एवढी आवडती नाही भाजी, विचारू नका. चला मग आता किती बोलू ना, जाते किचनमध्ये. इथं मयुरी अशी अजून छान तयार झाली, एमर्जन्सी.
हा, ऍक्च्युली काय झालं, माझं जसं डान्स झाला त्याच्यानंतर ना माझ्याच हाऊसचे ना म्हणजे ते होते ना गर्ल्स अँड बॉयज, ते म्हणले की अनुष्का आमच्याकडे एक म्हणजे एक ये नाही आहे, रोल नाही आहे, एक रोल आहे पण त्यासाठी आम्हाला कोणी भेटत नाही आमच्या ब्लू हाऊसचं, तर तू आहेस ना तर तू ये ना आमच्या ह्याच्यात, म्हणजे टॅब्लोमध्ये, टॅब्लो आहे, विमेन एम्पॉवरमेंट आहे, मी डॉक्टर बनली आहे.
हा हा रोल रोल हा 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 ओहो डॉक्टर, बिना डिग्री की डॉक्टर.
आता डॉक्टर बनली, आता जायचं मला. आणि माझा टॅब्लो सोबत ना माझं हे सुद्धा डिबेट सुद्धा आहे, पण मला समजत नाही की दोन्हीमधून कोणत्या कोणत्या टायमाला जाऊ.
फटाफट
मग मी सोचले की लवकर आम्ही मिसला रिक्वेस्ट करते की आमचंच पहिले उद्या, म्हणजे काय आम्ही वरती जाऊन दुसरा हा थोडा टाइम भेटेल म्हणजे
थोडा टाइम भेटल. हा, आणि पेरेंट्स अलाउड नाहीत. कशी स्कूल आहे का तुमची बकवास? हा,
हे सगळे जे आहे ना आम्हाला स्वतःला पॉइंट्स नाही जाणार ना, मार्क्स आणणार ना काय होणार, फक्त हे हाऊसच्या मार्क्समध्ये, म्हणजे या वर्षी ब्लू हाऊस फर्स्ट आहे, रेड हाऊस सेकंड आहे.
फक्त ग्रुप. बर, आणि तुझं आउटफिट आउटफिट दाखव. हे असं तयार झाली बघा एकदम भारी. आणि शूज किती दिवसानंतर घातलाय?
शूज हा मग ब्लॅक जीन्स, ब्लॅक कोट आहे,
दादाचा ब्लॅक कोट आहे की नाही? दादाचे कपडे घालत नाही पण आता कसा घातला? हा
ट्रेंडिंग आहे ग बॉयज क्लोथ्स.
हा, चल जा लवकर ये, इकडे ये. तुझे फोटो तर काढू दे. कुठे गेली? इकडे गेली. हा हा, फोटो तरी काढू तुझे का नाही? आणि बघा हे असं नऊवारी फिकली तर काढून फटाफट चालली आता. तर अशा चपात्या मी करायले आणि ते असे नाईन्टीचे गाणे ऐकते मी, मराठी सॉन्ग. ते एवढ्या चपात्या झाल्यात माझ्या करून. तेल लावून घे त्याला छान असं.
एवढ्या बाकी आहेत अजून. इथं माझ्या चपात्या करून झालेत आता. आता भाजी बनवून घेते लवकर लवकर. तर ही अशी हरभऱ्याची भाजी आहे, ही आता मी बनवून घेणार आहे. खूप टेस्टी होते. आणि याच्यात बेसन पीठ मी ॲड करणार, त्यांनी अजूनही छान होणार, घट्ट होणार एकदम. मयुरी आली, थकून गेली.
हो, थकून गेली. फॅन वाढव.
फॅन वाढवल्यावर मोबाईलमध्ये आवाज येते ना खराब. हां, तीन तीन ॲक्टिव्हिटी केल्यावर मग खा हालत अशीच होणार आहे खराब. पर डान्सचा व्हिडिओ काढला की नाही कोणी?
अरे काढला ते एका मुलगीकडे, ते मला आता पाठवेल.
मग हां, आणि इथं शूज असा काढून फेकलाय बघा हिने. कशीत ना पोरं. चल ठीक आहे, चल चेंज करून घे. मजा आली मग आज भारी.
मजा आली.
<laughs> अजून काही?
अजून काय काय बोलायचं?
टीचर काही इम्प्रेस झाले की नाही?
अरे हो, म्हणजे ना डान्स करायला मी स्टेजवर गेली, डान्स एवढा छान केला. मला एक मिस आहे, ते म्हणत होती की तुला साय साई भोमकर बनायचं आहे का?
सई ताम्हणकर. हा, सई ताम्हणकर, वाव, खरं?
तामणकर, सॉरी, भोमकर नाही, साई ताम तामणकर. हा हा, टिक टिक.
अरे वा. अगं ती टिक टिक वाजवते डोक्यातली.
हा, मला ऍक्च्युली ना मला माहित नव्हतं की तिचं नाव ते आहे म्हणून.
हा हा, विसरली.
मी मिसला म्हणले, मिस, मला नाही माहिती. मला घरी आले, मी सर्च केलं तर माहित पडलं, अरे इथं टिक टिक वाजते वाली आहे, ब- गाडीमध्ये बसलेली असते असं पिक्चरमध्ये ती वाली.
वाई. <laughs> हा, नाही नाही नाही, छान छान. आणि तशी दिसायली खरंच सेम तू. मिसनं बरोबर ओळखलं तुला, सई ताम्हणकर सारखी दिसायली.
हा, मला एक्सप्रेशन एवढे भारी केले. ऍक्च्युली आमचं ब्लू हाऊस डान्स मध्ये लो आला ना, हा, तर मी सोचलाय की अरे यार, तुला दुसऱ्या हाऊस मध्ये असायला पाहिजे होतं, ब्लू हाऊस तुला खाली गेला.
हा हा हा, बर जाऊ दे, काय होत नाही, जाऊ दे.
मला सोडून बाकी सगळ्यांनी डान्स छान केलेला.
एन्जॉय करायचं असते, हार जीत होती रहती है, एन्जॉय करायचं फक्त. हा, मजा आली ना?
हा, चला.
ठीक आहे.
आई, एक सांगू का मजा आली केली?
हा, हो,
ऍक्च्युली ना अं, म्हणजे माझं जसं टॅबलेट आम्ही कोर्टवरच गेली, डिबेट होता ना माझा आज.
हा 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 हा
हा, आमच्या हाऊसचा तर ना गेली हा, मग माझ्या दुसऱ्या हाऊसचे ना दोन पोरं होते माझ्याच क्लासमधले मुलग्या फ्रेंड्स आहेत माझे.
हा, पोरं. <laughs> हा
हा, तर माझ्याच क्लासमधले आहेत.
हा हा
हा. एक म्हणत होता, ये तो दिखने से तेरा कोट नहीं लग रहा था पापा क्या है क्या? मी म्हणली, जेन्युइनली बोलली, मेरा ही है. पण दुसऱ्या मुलगाने रोस्ट मारलं, ये कहते ही डॉक्टर का कोट नहीं लग रहा है, डॉक्टर तो व्हाइट कलर का कोट पहनते, ये तो शादी का लग रहा है, चमकी चमकी वाला.
हा हा.
असं रोस्ट मारलं.
<laughs> अरे वा,
मग मी पण बॅक टू बॅक रोस्ट मारले. असं रोस्ट मारत होते मला.
काय स्मार्ट आहेत पोरं मग तुझे क्लासची मुलं मुली.
मला ते टॉपर आहेत, ते मला रोस्ट मारले, टॉपर आहेत त्यांना.
टॉपर. आणि तू तू आहेस का नाही टॉपर स्टडीमध्ये?
होती मी एक जमान्यामध्ये.
एक जमान्यात काय डायलॉग मारायली ग. खरंच हे लग्नाचा कोट आहे माहिती आहे का, आजूला घेतलेला. हा, दादाचा.
दादाजीचं थर्ड फोर्थ
हा, तीन चार वर्ष झाले या कोटला. काय पोर आहे, काय बरोबर ओळखलं त्यांनी.
मला एकदम परफेक्ट आलंय.
अरे वा, असेच असते शाळेचे दिवस ग, एकदम हसी मजाक, पूर्ण एन्जॉय करतीस तू.
लय असं राग येतो ना मला, असं राग
हा, <laughs> मोबाईल आला व्हिडिओ.
नाही.
ठीक आहे, चल मी स्वयंपाक करून घेते, स्वयंपाक बाकी आहे अजून माझा. इथे मी बेसन पीठ असं घेतलं आहे एवढं, म्हणजे आपली भाजी एकदम घट्ट होणार. इथे एक टमॅटो आणि इथे असा लसूण बारीक कुटून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. इकडं तेल आहे असं माझं, थोडंसं तेल. इथे लसूण लाल झालाय. आता आपण हे टमॅटो टाकून घेऊ आतमध्ये असा. ह्याच्यात सगळे मसाले टाक, त्याच्यात मी मसाले सगळे टाकून घेतले, म्हणजे हळद, मीठ, लाल तिखट एवढंच. आता ह्याला की नाही एक उकळी आली ना, नंतर आपण ही भाजी टाकणार त्याच्या. ही दोन्ही पण झाली भाजी तयार. उकळी आली अशी छान. आता आपण ही ना भाजी टाकून घेऊ आतमध्ये, ही वाली. आता ह्याच्यातच आपल्याला पीठ टाकायचंय अशी छान. हरभऱ्याची भाजी मयुरी लय टेस्टी लागते माहितीये का.
ओ
आता हे पीठ की नाही आपल्याला आतमध्ये टाकायचंय. एका हाताने असं पीठ घ्यायचं आणि एका हाताने असं मस्त पिठला हटल्यासारखंच हटायचं आता ह्याला एकदम असं. आता हे सगळं हटून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. एकदम बढिया भाजी होती. तर इथे आपली भाजी तयार आहे, दाखवते तुम्हाला. बघा किती भारी दिसते ना हे, आणि टेस्टी तर अशी लागते ना विचारू नका, एक नंबर. आता अजिंक्य मयुरीला मी वाढून घेते, कारण ते दोघं आलेत आता घरी आणि ते पप्पाची नाही वाट बघणार. माझा अजिंक्य लगेच आला बॅग सहित इकडे. जेवायला वाढीतच होते रे आजू, लांब हो जरा, लय मोठा दिसायलास.
भाकर कशाला? ब्रेड कशाला काढलाय?
ब्रेड मयुरीला खायचं त्याच्यासोबत.
मला पण खायचंय.
हो खा, दोघं पण खा. बॅग तरी काढ, I card काढ. जेवायलाच वाढायले बेटा मी. हम्म? अशी माझी पोर आहेत. आणि आता थंडी पडली आहे ना, भूक खूप लागते, तर मी ह्यांना वाढूनच घेते, कारण की आता त्याच्या पप्पाला उशीर होणार आहे यायला. मयुरीला थोडीच देते, ती खात नाही जास्त भाजी. आणि इथे चपाती अशी आहे.
खाती नाही खायला काय झालं, चपाती आहे.
आणि माझी लेक सुद्धा आली इथे आहे ना, लेक माता. मयुरी तू नाही खाणार बाबा?
काय नाही,
बरं घे बाबा, घे खा.
तूप तर नेसेसरी आहे बाबा.
तूप नेसेसरी काय की नेसेसरी आणि टेसेसरी अशी करते बघा. ही तूप गेली बघा ही आता ही. काय मयुरी, अगं बस बस, ह्याच्यात तूप नसते मयुरी, भाजी लय छान लागते.
असं आहे ना, असं आपण तर खाणार बाबा.
आपण तर खाणार. सरक लांब हो, एवढी मोठी दिसायलीच नुसती. सरक. आणि चपाती आता, चपात्या घे.
दादा पण मोठा दिसतो.
लयच लेकर आहेत माझे खरंच. वरचीच घे ना.
नाही घेतो, तेल नाही लावत त्याला.
<laughs> मी बिनतेलाच्या खाते दोन तीन चपात्या, म्हणजे खाते नाही करते मी, आणि मी बिनतेलाचेच खाते, तर मयुरी नाही खात आहे ना लास्टवाली. चल वा, बघ आमच्याकडे अशी मोडतात चपाती, मोडून घेली. ब्रेड पण खायचं बोललीस ना,
हा आता जातील का मग, लय भूक लागली.
लय भूक लागली. चल घे मग जा. सत्यानाश काय नाही. भाजी एक नंबर ना, भारी लागती ना.
खाणार आहे.
मामीनं दिली ती ग, आता मामी दिवाळीला गेली ना गावाकड, तेव्हा आणलेली. अजून सांगू आपण हा, आहे की नाही? ताट बस थोडं. नाही दादा येईल आता. मयुरी की नाही आली आता ट्युशनमधून, सकाळी गेली, डबल घरी आली, अजून कपडे चेंज करायला. दादाचा कोट घालून गेली, कधी घालीत नाही बरं का दादाचे कपडे असं आहे. आणि आज खूप थकून गेली बरं का, तीन तीन परफॉर्मन्स केले तिने, एक एक्स्ट्रा केला टीचर आणि मुलं बोलली की मयुरी तू कर ना प्लीज कर, नाही तिला अनुष्का बोलतात, मयुरी बोललं तर चिडवतात माहिती आहे का, अशीच पोरं बोलतात तुझी आई तुला खूप मयुरी मयुरी बोलते ग. <laughs> आता लहानपणापासूनच बोलतो आहे ना मयुरी.
हा.
इथे बसली आता अभ्यास करायला, तिला थोडं व्हिडिओमध्ये घेते. आणि तिचा एक डान्स कॅन्सल झाला बरं का, ती एवढी नाराज आहे ना, पण म्हणते आता जाऊ दे मयुरी काय करणार आता. आणि त्या मुलींनाच बसवलेला सगळ्या, मयुरी आणि तिची एक फ्रेंड होती, असं त्यांनी डान्स बसवलेला. डान्स होता घुमर घुमर मारवाडी डान्स, पण ते कॅन्सल केला प्रिन्सिपलने. का केला नाही ते आता मयुरीच्याच तोंडातून ऐका. खूप नाराज झाली माहिती आहे का, खरंच खूप नाराज झाली. चला काय करायचं तुम्हाला दाखवते. तिचा अभ्यास असा चालू आहे है ना मयुरी. आणि लॅपटॉप अजिंक्यने घेतलाय आणि उषा अशा पायाखाली ठेवायला त्याला. आणि इकडे बसलाय महाराजा. आणि शूजमध्ये नाही ठेवले का रे, तसेच आहेत बाहेर शूज, मलाच ठेवावं लागतील.
मला मला घालून घ्यायचा तुझा तो.
काय मयुरी लय अभ्यास आहे तुला? हां नाराज आहेस थोडीशी?
प्रिन्सिपल तशात काय.
हां ती बोलती प्रिन्सिपल तशी.
व्हिडिओ बघितला तुम्ही?
माझा आवाज खूपच मोठा आहे, काय करू. आणि आता मयुरी सांगेल तिचा डान्स का कॅन्सल झाला. एवढी प्रॅक्टिस केली ना, दिवाळीपासून प्रॅक्टिस करत होते माहिती आहे का. आणि जे गाणं आहे का तेच मी सजेशन ह्यांना दिलेलं की घुमर घुमर करा, खूप हार्ड सॉन्ग आहे. आणि किती गाणं बोलत होते, लल्लाटी भंडारा करायचा, पुन्हा पिंगा पिंगा, पुन्हा कोळी गीत. म्हणलं कोणतंच नका करू, हे जरा डिफरंट आहे, हेच करा गाणं तुम्ही जास्त करून.
दरवेळेस आम्ही मराठीच गाणं घेतो, यावेळेस काय वेगळं ट्राय करायचं.
हां आणि ते कला क्रीडामध्ये डान्स करायचा होता बरं का, पण प्रिन्सिपल काय झालं काय माहीत, प्रिन्सिपल काय बोलली की तुम्ही दरवर्षी प्राईज आणत नाहीत, काही नाही, तुम्ही डान्स नाही करायचा. मग आधीच सांगायचं ना, मुलांनी प्रॅक्टिस केलीच नसती. मग अशी प्रिन्सिपल आहे तर कोरिओग्राफर लावायचं ना, कोरिओग्राफर लावला तर
ॲक्च्युली ना आमच्या स्कूलमध्ये आमच्या स्कूलमध्ये आठ लेक्चर्स आहेत हा.
हा
आम्ही फक्त डान्ससाठी किती लेक्चर्स, म्हणजे सहा सात लेक्चर्स बुडवत होतो. आमचा पूर्ण नोट्स नोट्स वगैरे आमचं किती इनकम्प्लीट आहे.
बरं जाऊ दे ते लेक्चर. हा पूर्ण खूप खूप नुकसान झालं यांचं सगळे.
म्हणजे त्यापासून स्कूल चालू झाली आहे ना दिवाळीच्या नंतर, त्या ते आतापर्यंत ना मी आतापर्यंत I think so history किंवा मॅथ्स वनचं मी आतापर्यंत एक पण लेक्चर अटेंड नाही केलं असणार.
हा क्लास बंक करून जावं लागत होता. हम्म. हो हो आणि एवढं यांनी प्रॅक्टिस केली, एवढं छान केलं ना. टीचर अजून बोलली की मी काही खर्चा नाही करणार, प्रोव्हाइड नाही करणार, तुमची तुम्ही अरेंजमेंट करा. आणि मयुरीनं गाणं
पहिली बात, लास्ट इयर लास्ट इयर आम्ही कोली डान्स केलता, तर लास्ट आम्ही फोर्थ आलतो हा, एका मिस्टेकमुळं, ते कोणतं ते टोपलीच होतं.
हा हम्म. आणि ती मी सांगितली होती मिस्टेक, टोपली फेकू नका, टोपली व्यवस्थित. म्हणजे लास्ट टाइम डान्स केला होता त्यांनी कोळी नृत्य, आणि मी सोबत गेलेली, मी पण होते सोबत, म्हणजे हेल्प करायला फक्त, असं काही नाही. तर यांना बोलली की टोपली बाबा तुम्ही व्यवस्थित नीट ठेवा, अशा फेकू नका. कोरिओग्राफर तर नव्हतीच, यांना असाच यांनी डान्स शिकलेला.
तरी पण आम्ही फोर्थ आलो, ते पण किती स्कूलमधून, ट्वेंटी ट्वेंटी फिफ्थ स्कूलमधून ना.
आणि आणि ती जज होते का, जज सुद्धा बोलले माहिती का तुमचा डान्स एवढा होता आणि तुम्ही सेकंड नाही तर थर्ड आले असते ना, एवढे जज छान होते.
फर्स्ट सुद्धा येऊ शकत होतो.
आणि ते बोलले की तुमची गलती नाही, तुम्हाला कोरिओग्राफर पाहिजे होता. ते सांगितलं असं मुलांना काय माहिती त्या टोपलीचं महत्व काय. कोळी म्हणलं तर त्या टोपल्यामध्ये त्यांच्या मासे असतात, त्यांचं ते हेच आहे ना, देवच आहे ना, हा जेवण नाही म्हणजे दैवतच आहे ना ते, त्यांच्या देवाला कसं फेकू शकतात, त्याच्यापासून त्यांचं पोट भरतं ना, त्यांचा धंदाच कामच ते ना माशी विकणं कोळी म्हणल्यावर.
जेवण. हा, म्हणजे पैसे कमी.
आणि ते टोपल्यामध्येच ठेवतात आणि ह्यांनी टोपल्याच फेकून दिल्या. तरी यांना बोललेली बाबा टोपल्या फेकू नका मयुरी, आणि माझा आवाज खूप मोठा आहे, असं मिस्टेक झाली त्यासाठी. मग टी प्रिन्सिपलने असं केलं तर आम्ही बोललो की पेरेंट्स लोक बोललो की आम्ही जातो भेटायला, पण ही पोरं तयार नव्हती माहितीये का. आणि तशी तर माझी ओळख आहे प्रिन्सिपल सोबत आहे ना मयुरी. मागच्या वर्षी किती डान्स केलेले आम्ही, कुठे कुठे फिरलेलो माहितीये का, एवढा परफेक्ट एवढा छान डान्स बसवलेला ना ह्यांनी.
वसईला वगैरे.
आणि या वर्षी असं केलं प्रिन्सिपलनी तर जाऊ दे बोलली बाबा. आणि जे मयुरीला आमची नेबर आहे तिने ड्रेस दिले होते मारवाडीने, ते पण मी वापस केले आणि खूप नाराज झाले. त्या सुद्धा भाभी खूप नाराज झाले की अरे मयुरीचा डान्स आम्हाला बघायचा होता, पण आता काय करणार, गेला डान्स. तिला बोलली की ड्रेस घालून थोडासा स्टेप तरी दाखव मला, ते तिनं ते पण नाही केलं, एवढा छान डान्स होता तर. आहे ना मयुरी, अशी आहे मयुरी.
मला करायचं नाही.
चला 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 चला
तिला बोलली होती घुमर घुमर डान्स थोडासा करून दाखव, पण नाहीच केला तिने. तर असं झालंय.
चला चला चला.
प्राईजसाठी कोणी थोडी हे करते, तुम्हाला प्राईज पाहिजे तर कोरिओग्राफर लावा ना तुम्ही स्कूलमध्ये. मी असं सांगते, असं कुठे असतं का बरं? एवढं पोरांनी मेहनत केली, स्वतः डान्स बसवला, मयुरीने व्हिडिओ एडिट सुद्धा केला माहितीये का, किती अवघड काम आहे ते. मला बोलत होती काय तू एडिट कर, म्हणलं मी नाही करणार बाबा, तुझ्या स्कूलचं तू बघून घे.
व्हिडिओ नाही का, म्युझिक डान्स होतो.
हा तेच, हा व्हिडिओ नाही ते ऑडिओ सॉन्ग ना, ऑडिओ सॉन्ग ते एडिट केला, किती मेहनत केली नाही.
ऑडिओ.
आणि यांना की नाही मार्च पास्ट मध्ये प्राईज भेटलं बघा, त्याच्या आदल्या म्हणजे दोन दिवस पहिले, म्हणजे दोन दिवसानंतर मार्च पास्टचा ते झाला, हे आहे ना मयुरी स्पोर्ट ना,
नाही, मार्च पास मार्च पास.
मार्च पासच झाला. त्याच्या आधी दोन दिवसांनी कॅन्सल केला बरं का प्रिन्सिपलने. असं आहे, असं कुठे असतं का? आणि बघ आता प्रिन्सिपल की नाही मार्च पास बघायला सुद्धा आलेली. मग तिला वाटत असेल अरे ह्या पोरी तर जिंकल्या, सगळ्या ह्याच पोरी होत्या ना मयुरी? पोरी म्हणजे सगळ्या मुली
ऍक्च्युली एक बात बोलू, ती ना स्पोर्ट्सला जास्त सपोर्ट करते, या कल्चरल इव्हेंट्समध्ये नाही.
आणि ह्याच मुली होत्या बरं का सगळ्या, त्या मार्च पास मध्ये होत्या ना, त्याच सगळ्या डान्स मध्ये होत्या माहितीये का ऍक्च्युली. सगळ्या नाराज झाल्या. तर असं आहे. पुन्हा प्रिन्सिपलला थोडंसं तरी वाईट वाटलं असेल की खरंच आपण की नाही डान्स यांचा होऊ दिला नाही, झाला असं तर काय तर ना काही झालं असतं ना, मुली नाराज तर झाल्या नसत्या ना. असं मयुरी काहीच बोलू शकत नाही आता, प्रिन्सिपल आहे ना, जाऊ दे आता पुढच्या वर्षी छान करू आपण, आहे की नाही? नाहीच करायचं आता पुढच्या वर्षी दहावी आहे, आता पुढच्या वर्षी तर नाही करू शकत.
पुढच्या वर्षी ती असणारच नाही.
आणि या कोरोनामध्ये तीन चार वर्ष गेले ना, मुलं डिस्टर्बच आहे, त्यांना काहीच भेटलं नाही ह्या. <laughs> तर असे तर असा डान्स कॅन्सल झाला यांचा, खूप वाईट वाटलं, सगळ्या मुली रडत सुद्धा होत्या.
काय करणार?
म्हणलं जाऊ दे बाबा, काय करणार आता, आहे की नाही? बरं ठीक आहे मग, चला मग आजचा व्हिडिओ असा होता.
आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बरं जाऊ दे, नाही पण दोन तर झाले ना, हिला एक डॉक्टर बनली, पुन्हा दुसरं काहीतरी झालं डेबिट आणि अजून काय हे सिंगिंग.
हा तर एक डिबेट आहे की डान्स, सिंगिंग.
आणि तुझा डान्स कधी येणार आहे मयुरी? हा
ती पाठवतच नाही ती मम्मी.
हा ते डान्स थोडासा शेअर करते तुमच्यासोबत, तर म्यूट करणार मी, जसं की मयुरीने आधीच सांगितलं, गाणं दाखवलं तर की नाही कॉपीराईट येतं, मग ते व्हिडिओ आपला होऊ शकतो. तर असं चला मग बाय, गुड नाईट आहे ना.
Bye bye bye.
आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हो.